या संपूर्ण विश्वाचं पालन करणारे भगवान श्री हरी विष्णुदेव क्षीरसागरामध्ये आपल्या आसनावरती बसलेले होते. भगवंताचं लक्ष गेलं की माता लक्ष्मी काहीतरी विचार करत आहे, चिंताग्रस्त आहे. त्यावेळी भगवंतानं स्मित हास्य केलं आणि देवी लक्ष्मीला भगवंत म्हणाले की हे देवी, आपण का चिंताग्रस्त आहात, काय विचार करत आहात? मी आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल, चिंता करू नका. आणि देवी लक्ष्मी त्या ठिकाणी म्हणाली की हे प्राणनाथा, या संपूर्ण विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ दान कोणतं आणि हे दान केल्यानं संपूर्ण पुण्य प्राप्त. आता देवीचं हे बोलणं ऐकून भगवंत त्या ठिकाणी म्हणाले की हे देवी लक्ष्मी, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी मी एक सुंदर अशी तुला कथा सांगणार आहे. ती कथा फक्त शेवटपर्यंत ध्यान देऊन ऐक. देवी लक्ष्मी त्या ठिकाणी म्हणाली की हे भगवंत, मी ही तुमची सुंदर कथा पूर्ण ऐकेल आणि ऐकल्यानंतर या कथेचा प्रसार मी संपूर्ण देवलोकामध्ये करेल. मला आता कथा तुम्ही सांगाही. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आपणही शेवटपर्यंत ऐका. उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं हे आपल्याला नक्की कळेल. आणि ही सुंदर अशी कथा आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी आपला हातभार नक्की लागेल. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, भगवंत सांगू लागले की या पृथ्वी तलावरती एक नगर होतं आणि या नगराचा एक राजा राज्य करत होता. नगरामध्ये हा राजा बलशाली होता, हा राजा बुद्धिमान होता, हा राजा धर्मपरायण दयाळू होता आणि या राजाची राणी अतिशय संस्कारी होती, धार्मिक स्वभावाची होती. दोन्ही पती पत्नी भगवान शिवशंकराची भक्त होते. राजा आपल्या धर्माप्रमाणे राज्य चालवत होता. राज्यामध्ये कुणीही दुःखी नव्हतो. संपूर्ण राजाची प्रजा वैभवात होती. अहो एवढंच नाही तर त्या राज्यातले पशु पक्षी प्राणी हे एकमेकाला बघा हानी पोचवत नव्हते. जसं की एका नदीमध्ये सिंहानं आणि बकरीनं पाणी प्यावं असे हे सगळे पशु पक्षी प्राणी मिळून राहत होते. दिवसामागून दिवस चालले होते आणि राजाचंही वय वाढत होतं निसर्ग नियमानं. राजाच्या विवाहाला कित्येक वर्ष निघून गेली होती, परंतु राजाला पुत्र प्राप्ती नव्हती. राजा तरी सुद्धा बघा चिंता करत नव्हता अजिबात. प्रजा हिताचं काम दररोज करत होता आणि राजाची प्रजाही सुखी होती. नेहमीप्रमाणे हा राजा आणि राणी त्याची सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान शिवशंकराची पूजा करण्यासाठी मंदिरात चाललेली होती. मंदिर जवळ आलेलं होतं आणि त्या मंदिराच्या समोर एक घर होतं. त्या घराच्या बाहेर एक स्त्री सकाळच्या पारीत झाडून लोटून काढत होती. राजा आणि राणीला पाहिल्यानंतर त्या स्त्रीनं पटकन आपलं तोंड वळवलं आणि घरात निघून गेली आणि घराचा दरवाजा धाडकन लावून घेतला. आता हे सगळं त्या स्त्रीचं कृत्य पाहून राजा आणि राणीला फार वाईट वाटलं. परंतु राजा काही बोलला नाही, कारण राजा चालला होता पूजा करण्यासाठी भगवान शिवशंकराची. मंदिरात गेला आणि दोघही पती पत्नीनं भगवान शिवशंकराची मनापासून अगदी पूजा अर्चा केली, नामस्मरण केलं. दोघही पती पत्नी राजवाड्यामध्ये निघून आले. परंतु राजाला एक प्रश्न सतावत होता की या स्त्रीनं आम्हाला पाहिल्यानंतर पटकन तोंड का वळवलं आणि आपल्या घराचा दरवाजा लावला तिनं, असं का केलं? मग राजानं ठरवलं की त्या स्त्रीला बोलून घ्यायचं ना, आपण विचारायचं की तू का दरवाजा लावला, आम्हाला पाहिल्यानंतर का पळालीस? राजानं आपला शिपायाला बोलून घेतलं आणि सांगितलं की मंदिराच्या समोर असणारी घर आहे आणि त्या स्त्रीला तुम्ही घेऊन या, काही तिला म्हणू नका. राजाचा आदेश शिपायानं ऐकला आणि राजाचा शिपाई त्या स्त्रीला बोलवण्यासाठी घरी गेला. त्या ठिकाणी त्या स्त्रीचा पती घरी नव्हता. शिपायानं दरवाजा वाजवला. स्त्रीनं दरवाजा उघडला आणि पाहिले तर काय, समोर राजाचा शिपाई. ती आश्चर्यचकित झाली सगळं पाहून. त्या स्त्रीनं विचारलं, तुम्ही काय इथं आलात, काय काम आहे? राजाच्या शिपायाने उत्तर दिलं, मला राजानं तात्काळ बोलवलंय दरबारात. आता हे बोलणं ऐकल्यानंतर स्त्री सुद्धा बोलायला भीत नव्हती ती. त्या स्त्रीनं उत्तर दिलं, तर राजाचं बोलवणे आलंच पाहिजे. आणि ती स्त्री शिपायाबरोबर राजाच्या दरबारात आली. राजा आपला आसनावरती बसलेला होता. राजाचे पंडित विद्वान सगळे दरबारात हजर होते. राजानं त्या स्त्रीला विचारलं, आज सकाळी भगवान शिवशंकराच्या मंदिरात आम्ही दोघंही पती पत्नी चाललो होतो, तू आम्हाला पाहून तोंड वळवलं आणि पटकन घरात जाऊन दरवाजा लावून घेतला, असं का केलं? त्यावेळी ते स्त्रीने उत्तर दिलं की राजन, माझ्या उत्तरानं तुम्हाला राग येईल, कदाचित तुम्ही मला फाशीची शिक्षा देताल, परंतु माझं उत्तर खरे. राजा म्हणला, सांग तर नक्की काय, का तू असं केलंस? त्या स्त्रीने उत्तर दिलं की हे राजन, तुम्ही निपुत्री आहात, तुम्हाला पुत्र नाही आणि संपूर्ण राज्यामध्ये तुमचा चेहरा सकाळच्या पारी बघितलं तोंड तुमचं की आम्हाला दिवस चांगला जात नाही अशी सगळी लोक म्हणतात. आणि माझं हे बोलणं सत्य आहे का हे जाणण्यासाठी तुम्ही तुमच्या पंडितांना विचारा, विद्वानांना विचारा, आणि जर ते नाही म्हणाले तर मला तुम्ही फाशीची शिक्षा द्या. आता राजाला या ठिकाणी सत्यता वाटल्या की आपलं तोंड पाहिल्यानंतर आपल्या प्रजेला वाईट वाटते आणि त्यांना दिवस चांगला जात नाही, खरंच आपल्याला पुत्र नाही, हे सत्य आहे. राजाने त्या स्त्रीला सांगितलं, बाई तू जा, तुझ्या घरी जा. ती स्त्री आपल्या घरी निघून गेली. राजा आणि राणी फार दुःखी झाल्या हे बोलणं ऐकून की प्रजेसाठी आम्ही एवढं करतोय, भगवंताची आम्ही भक्ती करतोय, या राज्यामध्ये दुःखी कोणी नाही, परंतु आम्हाला पुत्र नाही, हे फार मोठं दुःख आहे. काय करावं हे राजाला कळेना. परंतु राजा नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठला परत भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेला आणि दोघांनी मनापासून पूजा केली. आणि त्या दिवशी त्यांनी ठरवलं की पुत्र प्राप्तीसाठी आपण यज्ञ करायचा. त्या राजाच्या राज्यातील एक हुशार ब्राह्मण होता यज्ञ करण्यासाठी. त्या ब्राह्मणाला राजानं बोलून घेतलं दरबारात आणि सांगितलं, उद्या आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करायचा आहे. त्या ब्राह्मण मंडळी आली आणि फार मोठा यज्ञ राजानं पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवशंकराच्या मंदिरात केला. यज्ञ झाला, काही दिवस निघून गेले, पण राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. ब्राह्मणाला बी प्रश्न पडला की मी आजपर्यंत बरेचसे यज्ञ केले, तो सगळे यज्ञ सफल झाले, परंतु राजाचा यज्ञ हा सफल झाला नाही आणि राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हणजे राजाच्या नशिबात पुत्र नसावा. आता हे कळल्यानंतर सगळं राजा राणी दोघेही दुःखी झाले हो. कारण राज्य मी चांगलं चालवतोय, देवाची पूजा अर्चा करतोय, परंतु मला पुत्रप्राप्ती नाही, पुढं माझं राज्य कोण सांभाळणार, चिंता करू लागला. पण राज्यातही राजा फिरत नव्हता, कारण त्याचं राजाचं तोंड बघितलं की प्रजेला दिवस चांगला जात नाही म्हणून राजा बी फिरायचा बंद झाला. फार दुःखी झाला. पुत्रप्राप्तीसाठी तो उपाय शोधत होता की काय करावं. मग राजाच्या कानावर एक बातमी आली की आपल्याच राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर जंगलामध्ये एक साधू राहतोय, फार तपस्वी साधू महाराज ते, ते काहीतरी उपाय सांगतील. राजा दुसऱ्या दिवशी लवकर उठला, आंघोळ वगैरे केली, भगवान शिवशंकराची पूजा केली आणि दोघेही पती पत्नी रथामध्ये बसून त्या जंगलामध्ये निघून गेले. साधू महाराजांची कुटी पाहिली तर त्या ठिकाणी साधू महाराज भक्तीमध्ये लीन होऊन गेले होते. त्यांच्या तपचार्या मोडायला नको म्हणून दोघेही पती पत्नी अगदी नम्रतेने राजा राणी दोघेही हात जोडून उभे होते त्या कुटीच्या बाहेर. थोडासा वेळ निघून गेला आणि साधू महाराजांनी आपले डोळे उघडले आणि पाहिले तर काय, राजा राणी समोर हात जोडून नम्रतेने. साधू महाराज सुद्धा ओळखत होते राजाला. महाराज त्या ठिकाणी आले, महाराजांनी हात जोडले राजाला, कारण राजा आहे समोर. हे राजन, काय काम आहे आपलं? मग राजानं सगळं सांगितलं बघा दोघाही पती पत्नीने अगदी विनम्रतेनं की महाराज आम्हाला पुत्रप्राप्ती नाही, यज्ञ केला, भगवंताची सेवा चालू आहे तरी सुद्धा पुत्रप्राप्ती नाही. तर हे राजाचं बोलणं ऐकून फार तपश्चर्या केलेले साधू महाराज होते, आपले डोळे झाकले आणि आपल्या दिव्य शक्तीनं राजाच्या पाठीमागच्या जन्मामध्ये त्या महाराजांनी पाहिलं आणि समजलं की राजानं घोर पाप केले पहिलं आणि त्याचं फळ हे. डोळे उघडले आणि राजाला सांगितले, हे राजन, पूर्व जन्मामध्ये तुम्ही घोर पाप केले आणि या पापाचं फळ म्हणून तुम्हाला आता पुत्रप्राप्ती होत नाही. राजाला हे ऐकून फार दुःख झालं आणि दोघेही पती पत्नी विनवणी करू लागले महाराजांना की साधू महाराज काहीतरी उपाय सांगा आणि आम्हाला पुत्रप्राप्ती होऊ द्या. आता हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर महाराज ते म्हणाले ठीक आहे. डोळे झाकले महाराजांनी आणि दिव्य अशी खीर तयार केली आणि राजाला सांगितलं खीर देताना, ही तुम्ही खीर खाल्ल्यानंतर दोघांनी तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल, परंतु तुमचा जो पुत्र होणार आहे त्याला आयुष्य फक्त वीस वर्षाचं आहे, वीस वर्षानंतर तो मृत्युमुखी पडेल.
पूर्ण झाल्यानंतर वीस वर्ष. राजानं बोलणं ऐकलं, दुःख वाटलं, परंतु एक राजाचं मन विचार करत होतं की आम्हाला जो कलंक आहे निपुत्रिकाचा तो कलंक तर धुवून जाईल, वीस वर्ष तर आनंदात जातील आमची. राजाने पती पत्नी साधू महाराजांच्या पाया पडले, ती खीर घेतली आणि दोघेही आपल्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी लवकर उठले, आंघोळ केली, भगवान शिवशंकराची पूजा केली मंदिरात जाऊन आणि दोघांनी ती खीर खाल्ली. थोडे दिवस निघून गेले आणि राजाची पत्नी गर्भवती राहिली. राजाला गगनात मावेनासा आनंद झाला. संपूर्ण महाल सजवला राजानं आणि संपूर्ण राज्यामध्ये बघा जेवण घातलं, चुलबंद. आणि महाराजांना ही बातमी सांगावी म्हणून राजानं छान कपडे महाराजांसाठी घेतली, वस्त्र, कारण फार मोठा आश्रम होता, सगळ्यांना कपडे घेतली बघा, फळं घेतली. आणि राजा आणि राणी दोघेही रथामध्ये बसून जंगलामध्ये गेले. महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाले, त्यांना ही बातमी सांगितली. आणि राजाचा तो विनम्रपणा पाहून साधू महाराजही आनंदित झाले आणि राजाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला, हे राजन, तू जीवनामध्ये सुखी राहशील आणि तुझा होणारा पुत्र फार बुद्धिमंत असणारे, पराक्रमी असणारे, दयावंत असणारे तुझा पुत्र, असा आशीर्वाद दिला. आणि राजाने राणी आनंदात निघून आले. आणि पुढे निसर्ग नियमानं नऊ महिन्यानंतर राजाला पुत्र झाला, अतिशय सुंदर पुत्र. राजानं आपल्या पुत्राचं नाव शौर्यवीर ठेवलं. निवड हळूहळू दिवस पुढे निघून जात होते. राजाचा पुत्र हळूहळू मोठा होऊ लागला. बलवंत असा पुत्र पुढे होत होता, बुद्धिमंत पुत्र होत होता, पराक्रमी होता राजाचा पुत्र आणि दयावंतही होता, राजासारखाच पुत्र तो. हळूहळू दिवस पुढे निघून गेले. राजाचा पुत्र पंधरा वर्षाचा झाला. दोघेही राजा राणी पुत्र मोहामध्ये अडकून होते बघा, की विसरून गेले की आपला पुत्राला आयुष्य वीस वर्षाचं आहे. पंधरा वर्षाचा झाल्यानंतर राजाने ठरवला आता आपल्या पुत्राचा विवाह करायचा आणि तो रूपवंत अशी मुलगी पाहू लागला. राजाला बातमी मिळाली की शेजारचंच राज्य आहे, त्या ठिकाणचा राजा फार पराक्रमी आहे आणि त्या राजाला एकच मुलगी, इतकी मुलगी सुंदर आहे की अप्सराच, स्वर्गातून आलेली अप्सरा अशी मुलगी सुंदर. एवढंच नाही, ती मुलगी दयावंत होती, बुद्धिमंत होती आणि दानशूर होती. त्या मुलीचा एक नियम होता की सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, भगवंताची पूजा करावी आणि पक्ष्यांना ती धान्य खायला द्यायची. आणि त्या नगरामध्ये ज्याला भूक लागली, म्हणजे गरज गरजवंत आहे, भुकेलेला आहे, त्याला ती अन्नदान करायची, नंतरच ती जेवायची, असा नियम होता. आता राजाला हे कळाल्यानंतर राजा म्हणला, माझ्या मुलाला अशीच मुलगी पाहिजे. शेजारच्या राज्यामध्ये आमंत्रण पाठवलं. राजा त्या ठिकाणी गेला म्हणजे आणि आपल्या मुलाचं लग्न ठरवलं. परंतु लक्षात घ्या, वीस वर्ष आयुष्य हे कोणालाही सांगितलं नाही दोघा पती पत्नीने. सुंदर असा विवाह त्या ठिकाणी झाला की संपूर्ण राज्यामध्ये चुलबंद आमंत्रण होतं गोरगरिबांना सगळ्यांना, की आपल्या राज्यामध्ये सुद्धा ती सकाळी उठल्यानंतर पक्ष्यांनाच धान्य द्यायची खायला आणि जे गरजवंत आहेत राज्यातले, भुकेली लोक आहेत, त्यांना ते अन्न खायला द्यायची आणि मगच स्वतः जेवायचे. हा नियम सुद्धा तिचा चालू होता लग्न झाल्यानंतर सुद्धा. त्या राज्यामध्ये दररोज ती राजाची सून जेवण देत होती लोकांना, गोरगरिबांना. अन्नछत्र तिने चालू केली. हजारो लोक गोरगरीब त्या ठिकाणी राजाच्या महालामध्ये जीवन जात होती आणि राजालाही आनंद होत होता, कारण राजाही परोपकारी होता. आता हा शौर्यवीर फार पराक्रमी, याला सुद्धा आनंद होत होता की अशी पत्नी आपल्याला मिळाली. दिवसामागून दिवस चालले होते, परंतु त्या ठिकाणी वीस वर्षाचं वय व्हायला फक्त तीन दिवस बाकी होते आणि या पती पत्नीला फार दुःख झालं. त्यांना आठवण झाली साधू महाराजांनी सांगितलेली की आपल्या पुत्राला वीस वर्षाचं आयुष्य, काय करावं हे कळेना. अन्न पाणी सोडलं दोघांनी की आता आपला पुत्र जाणार, सांगावं कसं, कारण प्रजा दुःखी होईल, त्याची पत्नी दुःखी होईल, फसवलं म्हणेल, काय सांगायचं. अन्न पाणी दोघांनी सोडलं होतं. हा शौर्यवीर राजाचा पुत्र आपल्या पित्याच्या आणि मातेची सेवा करत होता. काय करावं हे कळेना. शेवटचा एक दिवस बाकी होता आणि त्या ठिकाणी यमराजानं सांगितलं की हा शेवटचा दिवस आहे या पृथ्वीतलावर शौर्यवीर नावाच्या राजपुत्राचा. आपल्या दूतांना सांगितलं की तुम्ही याचा प्राण घेऊन या आज, परंतु निमित्त पाहिजे, लक्षात घ्या, निमित्त असतं मृत्यूला. यमदूतांनी सांगितलं की या राजाच्या पुत्राचा मृत्यू एका सांडानं धडक दिल्यानंतर होईल, मग तुम्ही प्राण घेऊन यायचा. यमदूतांना सांगितलं की तुम्ही एका सांडाला सांगा, त्याला प्रेरित करा राजाच्या मुलाला धडक देण्यासाठी. त्याप्रमाणे यमदूत त्या खाली आले पृथ्वीतलावरती आणि भयंकर असा एक सांड बलवंत होता, त्या सांडाला प्रेरित केलं की शौर्यवीर राजपुत्र आपल्या दरबाराच्या बाहेर एक बाग आहे, बागेत तो फिरण्यासाठी दररोज येतोय, मग तुम्ही त्याला धडक द्यायची. हा सांड त्या ठिकाणी आला आणि तो चारा त्या ठिकाणी खात होता. आता राजाचा मुलाचा मृत्यू निश्चित होता. दोघेही पती पत्नी भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेले, अन्न पाणी घेतलेलं नव्हतं आणि भगवान शिवशंकराची पूजा करत होते. परंतु मित्रांनो, घटना घडती पुढं पहा. त्याच गावामध्ये एक ब्राह्मण होता, गरीब ब्राह्मण, आणि त्या ब्राह्मणाच्या मुलीचं लग्न झालेलं होतं. परंतु तिचा जो पती तो फार वाईट होता, नशा करत होता आणि त्या पत्नीला दररोज मारायचा. त्याच्या ब्राह्मणाची मुलगी गर्भवती होती, ही कंटाळली त्याच्या माराला पतीच्या, आणि ती आपल्या पित्याच्या घरी निघून आलेली होती. पिता गरीब की खायलाही तो देऊ शकत नव्हता, एवढा गरीब होता ब्राह्मण बघा वयस्कर. आणि त्याच दिवशी त्याच्या मुलीचं बाळंतपण झालं. सुंदर असा एक मुलगा झाला आणि ती बाळंतीन बाई बघा, ब्राह्मणाची मुलगी भुकेनं व्याकुळ झालेली होती, काय खायला नव्हतं तीन दिवस. आपल्या पित्याला म्हणू लागले, बाबा मला भूक लागली हो, मी आता जगूच शकत नाही, मला एवढी भूक लागली, तुम्ही मला काहीतरी खायला द्या. ब्राह्मण त्या ठिकाणी कळवळून आपल्या मुलीला म्हणाला, तू घाबरू नकोस, मी आत्ता जातो, काहीतरी भिक्षा आणून तुला देतो आणि मग तू खा. आणि हा ब्राह्मण गावागावामध्ये भिक्षा मागण्यासाठी फिरू लागला. परंतु ब्राह्मण दररोज फिरायचा, त्यामुळे लोक दारा लावून घ्यायचे, म्हणा ही दररोजच आहे. शेवट ब्राह्मण राजमहालाच्या समोर गेला आणि त्या ठिकाणी तो आवाज देऊ लागला, काहीतरी भूक लागली, मला काहीतरी द्या.
त्या महालामध्ये शौर्यवीर त्या राजपुत्राच्या पत्नीनं सुंदर असा स्वयंपाक करून ठेवला होता पाची पकवानाचा, की माझे पती सासू सासऱ्यांची सेवा करतील आणि बाहेर बागेमध्ये फिरून आता जेवण करा येतील, त्यासाठी सुंदर असा पाची पकवानाचा स्वयंपाक तयार करून ठेवला होता. आता या भुकेल्या ब्राह्मणानं आवाज दिला राजपुत्रीला, मुली काहीतरी मला आण, भूक लागली, माझ्या घरी मुलगी माझी उपाशी आहे, बाळंतीण झाली, तीन दिवस झालं तिने खाल्लं नाही काय. आता हे ब्राह्मणाचं विवळणारं बोलणं ऐकून दया आली हो राजपुत्रीला, कारण ती दयावंतच होती, गरजवंताला ती दररोज अन्न देत होती. तिने विचार केला की मी या ब्राह्मणाला आता हे सगळं अन्न देते आणि माझा पती परत येतो तर मी परत करेल. सुंदर असा सगळा स्वयंपाक घेतला आणि त्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी दिला. ब्राह्मणानं घाईघाईने ते सगळं पाची पकवानाचं अन्न घेतलं आणि आपल्या घरी गेला आणि आपल्या मुलीला ते सगळं पाची पकवानाचं सुंदर असा स्वयंपाक खायला दिला. पोट भरलं तिचं त्या बाळंतणीचं. बघा, ती मुलगा म्हणाले, बाबा सुंदर असं पाची पकवानाचा स्वयंपाक तुम्हाला कुणी दिला हो? कारण मी तृप्त झाले, माझं पोट भरलं आज. ब्राह्मणानं सांगितलं, हे सगळं जे अन्न आहे ते आपला राजा आहे ना, त्या राजाच्या सुनेने ते मला दिले. लक्षात घ्या, ती बाळंतीन बाई भुकेले तीन दिवस आणि ते सुंदर असं ते अन्न सगळं खाल्ल्यामुळे तिचा आत्मा जो तृप्त झाला आणि तिने आशीर्वाद दिला की ज्या राजकन्येनं मला हे जेवण दिलंय त्या राजकन्याचा पती दीर्घ आयुष्य होईल, दीर्घ आयुष्य होईल. आता इकडं जे यमदूत होते प्राण नेण्यासाठी अगदी बसले होते राजाच्या बागेच्या बाहेर, आणि तो सांड त्या ठिकाणी राजपुत्राला धडक मारणार त्याच वेळेस दोन देवदूत ठिकाणी आले आणि त्या सांडाला अडवलं, धडक देऊन दिली नाही. सांड प्रयत्न करत होता परंतु देवदूताच्या पुढं काहीच चाललं नाही. यमदूत त्या ठिकाणी आले आणि देवदूतांना म्हणू लागले की या राजपुत्राचा मृत्यू आज आहे सांडाच्या धडकेने आणि आम्ही याचा प्राण नेण्यासाठी या ठिकाणी आले, तुम्ही बाजूला व्हा, विधीच्या विधानामध्ये तुम्ही अडथळा आणू शकत नाही. देवदूत म्हणाले, यमदूतांनो ध्यानात ठेवा, भगवान शिवशंकराने आम्हाला या ठिकाणी पाठवलंय या शौर्यवीर राजपुत्राचं रक्षण करण्यासाठी, तुम्ही आता याचा आत्मा घेऊन जाऊ शकत नाही. दोघांच्या मध्ये युद्ध झालं, यमदूतामध्ये आणि देवदूतामध्ये. यमदूत घाबरून निघून गेले यमराजाकडं आणि यमराजाला झालेली घटना सांगा सांगितली. आता यमराजा रागावला, म्हणला विधीच्या विधानामध्ये कोण अडथळा आणते बघू, चला मी स्वतः जातो. यमराजा त्या ठिकाणी म्हणाला की हे देवदूतांनो, विधीच्या विधानामध्ये तुम्ही मधी येऊ नका, मला या राजपुत्राचे आज प्राण घेऊन जायचे, कारण त्याच्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे, जी होणी आहे ती होणारच आहे. यमराजा सांगू लागला. भगवंत त्या ठिकाणी सांगतात, हे लक्ष्मी ध्यान देऊन ऐक. देवदूत सांगू लागले की ज्या वेळेला शाप मिळतो त्यावेळेला शापाचं फळ हे भोगावंच लागतं. प्रत्यक्ष महादेवांना, भगवान श्री हरी विष्णूंना आणि ब्रह्मदेवालाही शापाचं फळ भोगावं लागले. जसं शापाचं फळ असतं तसं आशीर्वादाचं फळ असतं. आणि या राजपुत्राच्या पाठीमागे एक आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाचं फळ म्हणून त्याला आयुष्य तुम्हाला द्यावं लागेल. हा भगवान शिवशंकराचा आदेश आहे. आता हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर यमराजालाही खरं वाटला. यमराजा त्या ठिकाणी देवदूताला म्हणला, मी काय करू? देवदूतांनी सांगितलं की हे यमराजा, आशीर्वादाचं फळ म्हणून या राजपुत्राला तुम्ही शंभर वर्षाचं आयुष्य द्या. यमराजानं त्या ठिकाणी शंभर वर्षाचं आयुष्य या शौर्यवीर राजपुत्राला दिलं आणि यमराजा निघून गेला. तर मित्रांनो, ही आशीर्वादाची ताकद आहे. भुकेल्याची भूक आणि ताणलेल्याची ताण नक्की जाणावी. भगवंत लक्ष्मी मातेला सांगू लागले की हे देवी, संपूर्ण या संसारामध्ये अन्नदान हे महत्वाचे आहे, सर्वश्रेष्ठ आहे अन्नदान, की ज्याला गरज आहे त्याला जर अन्नदान मिळालं आणि त्याचा आशीर्वाद जर मिळाला तर आशीर्वादाची एवढी मोठी ताकद असते की काळालाही माघारी जावं लागतं, अशी आशीर्वादाची ताकद. हे देवी, सर्वश्रेष्ठ या पृथ्वीवरती या संपूर्ण संसारामध्ये दान म्हणजे अन्नदान आहे. तर मित्रांनो, सुंदर अशा कथेमध्ये आपण घेऊया चांगलेच विचार की ज्याला भूक लागली त्याला गरजवंताला अन्न हे मिळालंच पाहिजे, ज्याला तहान लागली त्याला पाणी मिळालं पाहिजे. आणि त्याचा आशीर्वाद आपण जर घेतला ना तर उत्तम प्रकारे जीवन जगताला जगता येईल आपल्याला, की काळालाही माघारी लावेल आशीर्वाद. म्हणून मित्रांनो, वाईट आशीर्वाद कोणाचा घ्यायचा नाही, कोणाला त्रास द्यायचा नाही. आपला माता पित्याची मनापासून सेवा करा आणि चांगला त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आपला माता पित्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं असेल ना तर उत्तम प्रकारे जीवन जगता येईल आपल्याला, उत्तम प्रकारे. म्हणून आईवडिलांची सेवा करा आणि भुकेल्याची भूक, ताणेल्याची तहान जाणा आणि चांगलाच आशीर्वाद घ्या. सुंदर अशी ही जर कथा आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.